शिकायचा प्रयत्न करेल की जेणेकरून त्यांनी कसं काम केलेलं आहे किंवा मिनिस्ट्रीमध्ये का अजून काही अडचणी येतात आहे का कामाला काही प्रपोजल आपले काही थांबलेले आहे का जे युनियन आहे आपले स्पोर्ट्सच्या किंवा जे फेडरेशन आहे त्या सगळ्या लोकांशी आ, आता जसं जसं वेळ भे भेटेल त्यांच्याशी पण चर्चा करेल आजच सकाळी मला पी टी उषा मॅडम पण भेटून गेलं त्यांनी पण बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या तर मला असं वाटतं की स्पोर्ट्स डिपार्टमेंट हे खूप मोठं आहे आणि खूप मोठी संधीसुद्धा आहे काम करायची तर प्रत्येकाशी व्यक्तिगत सगळ्या ह्या गोष्टींवर चर्चा करून त्याच्यात कसं आपल्याला पुढे जाता येईल याच्यासाठी प्रयत्न मोदीजींनी सर्वांना शंभर दिवसाचा अजेंडा दिलेला काय अजेंडा आणि काय काय केलं जाणार मला असं वाटतं मी आताच तुमच्या समोर इथे बसलेली आहे तर अजून अजेंडा माझ्या समोर यायचा बाकी आहे पण मोदी साहेबांनी जे शंभर दिवसाचा अजेंडा दिलेला आहे नक्कीच आज एक त्यांच्या मंत्रिमंडळाचे सदस्य म्हणून ते मला पण पन, पूर्णपणे पार करायचं आहे त्याच्यापेक्षा अजून काय जास्त चांगलं करता येईल याच्यासाठी प्रयत्न तर राहतीलच मुझे हिंदी लगता असं लगत आहे की युवा के एज अ मैं खुद युवा और मुझे लगता है मेरे लिए बहुत अच्छा अनुभव रहेगा बहुत अच्छा एक्सपीरियंस मेरे लिए भी खुद के लिए काम कर